ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या कारखान्यांची घरपट्टी वसुलीसाठी एका ग्रामपंचायतने अनोखी शक्कल लढवली ती म्हणजे बॅनबाजा वाजवत केला अनोखा फंडा होय वाडा तालुक्यातील गोनसई ग्रामपंचायत हद्दीतील काही कारखानदार हे दोन तीन वर्ष उलटूनही घरपट्टी भरत नाहीत वारंवार बिले बजावूनही त्यांची दखल घेतली जात नाही मार्च महिना उजाडला तरी अनेक कारखानदार घरपट्टी भरीत नसल्याने आज ग्रामपंचायतीच्या वतीने कंपनीच्या प्रवेशद्वारासमोरच बँड बाजा वाजवून त्यांना जागे करण्याचा अनोखा फंडा ग्रामपंचायतने वापरला या अनोख्या फंड्याची चर्चा सध्या तालुकाभरात सुरू आहे गोनसई मेड ग्रामपंचायत हद्दीतील अनेक कारखान्यांच्या घरपट्ट्या अनेक वर्षांपासून थकबकीत आहेत कोणाच्या दोन वर्षाच्या तर कोणाच्या तीन वर्षाच्या बाकी आहेत वारंवार बिले बजावूनही अनेक उद्योजक त्या भरण्यास टाळाटाळ करत आहेत अनेक कारखाने सुस्थितीत चालू असतानाही ते भरण्यास टाळाटाळ करीत आहेत वर्ष अखेरीस मार्च महिन्याचा पहिला आठवडा उलटला तरी उद्योजक घरपट्टी भरण्यास टाळाटाळ करीत आहेत ग्रामपंचायत कमिटीने प्रत्येक कारखान्याच्या प्रवेशद्वारासमोरच बँड बाजा वाजवून त्यांना जागी करण्याचा ठराव मासिक सभेत घेण्यात आला आणि त्या अनुषंगाने आज गुरुवार दिनांक सहा रोजी अनेक कारखान्यांच्या प्रवेशद्वारासमोरच बॅंड बाजा वाजवून त्यांना जागे करण्याचा प्रयत्न केला याची दखल घेत काही उद्योजकांनी येत्या एक दोन दिवसात काही रक्कम भरण्याचे आश्वासन ग्रामपंचायत कमिटीला दिले यावेळी घोनसई ग्रामपंचायतीच्या सरपंच शैला जाबर उपसरपंच विशाल पाटील ग्रामपंचायत अधिकारी तेजस भुजबळ सदस्य दिलीप पाटील अशोक गोरकणे विजेता भोईर कर्मचारी विश्वनाथ पाटील आधी सहभागी झाले होते तर चला पाहूया ग्रामपंचायतचे सरपंच आणि ग्रामसेवक याबाबत काय म्हणाले आमच्या ग्रामपंचायत हद्दीत काही कंपन्या दोन तीन वर्षापासून घरपट्टी भरलेली नाहीत भरलेली नाहीत त्यांना आम्ही नोटीस बिलं सुद्धा भरत नाहीत आम्ही कंपन्यासमोर जाऊन बँड वाजून त्यांना जागा करण्याचा प्रयत्न केलेला आहे च्या वतीनं काल गोनसे ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये असलेल्या औद्योगिक कंपन्यांच्या कॅम्पसमध्ये जाऊन ढोल ताशा वाजवून त्यांना घरपट्टी भरण्याबाबत जागे करण्याचा प्रयत्न काल ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आला या याबाबतचा ठराव ग्रामपंचायतच्या मासिक सभेत सर्वसन्मान्य सदस्यांनी सरपंचांनी उपसरपंचांनी मंजूर केला त्याची कार्यवाही म्हणून काल रोजी ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेल्या औद्योगिक कंपन्यांकडे जाऊन आम्ही कंपनी व्यवस्थापना जागा करण्याचा प्रयत्न केला ग्रामपंचायतकडून कंपनी व्यवस्थापनला मागील दोन ती तीन वार ते तीन वर्षापासून ग्रामपंचायत कडून वारंवार मागणीची बिले बजावलेली आहेत मागणीची बिले मागणीची रीट इवन काही कंपन्यांकडे जप्तीची कारवाई सुद्धा ग्रामपंचायतने केली परंतु याबाबतचे कोणत्याही प्रकारचे गांभीर्य ग्रामपंचायत हद्दीमध्ये हद्दीमध्ये असलेल्या औद्योगिक कंपन्यांना नसल्याचे दिसते ग्रामपंचायती हद्दीमध्ये असलेल्या औद्योगिक कंपन्यांमध्ये सुस्थितीत कंपन्या चालू आहेत तरी सुद्धा ग्रामपंचायतीला घरपट्टीचा टॅक्स भरणे कामे कोणत्याही प्रकारचे सहकारी ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेल्या कंपन्यांकडून केले नाही कंपनी सदरील ग्रामपंचायत ही पेसा ग्रामपंचायत आहे तसेच ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेल्या औद्योगिक कंपन्यांकडून जर टॅक्सचा भरणा ग्रामपंचायतीकडे केला नाही तर ग्रामपंचायत हद्दीमध्ये विकास कामे करता नाही सद्यस्थितीत धुमारचेंड आहे वर्ष अखेर असताना सुद्धा ग्रामपंचायत कडे कोणत्याही प्रकारचा कर्ना कंपन्यांकडून भरणं करण्यात आले यामध्ये ठराविक कंपन्या अशा आहेत की ज्यांनी मागील चार वर्षाचा तीन वर्षाचा कर त्यांच्याकडे थिक येते याबाबत वारंवार वार, ग्रामपंचायत गर्पत, घरपट्टी गर्पत, घरपट्टीकारांची बिले बजावलेले तो तरी सुद्धा कंपन्यांकडून कोणत्याही प्रकारचे सहकार्य स्थानिक प्रशासन ग्रामपंचायतला करण्यात आलेलं नाही याबाबत वरिष्ठ कार्यालयाकडे वारंवार तक्रार केलेली आहे ग्रामपंचायतकडून याचा पाठपुरावा सुद्धा केला जात आहे तर याबाबत कोणत्याही प्रकारचं गांभीर्य कंपनी व्यवस्थापनाला नसल्यामुळे काल ग्रामपंचायतच्या वतीने ढोल ताश्या वाजून त्यांचं त्यांना कंपनी प्रशासनाला थकीत रक्त भरणा करण्यासाठी जागा करण्याचा प्रयत्न ग्रामपंचायती होता